हॅलो शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या havaman andaz या यूट्यूब चॅनलमध्ये. सुरुवातीलाच बातमी येत आहे की पावसासंदर्भात शेतकरी बंधूंनो, आपल्याला पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये पंचवीस जिल्ह्यामध्ये आपल्याला अतिप्रमाणात स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. ही बातमी पाहण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा. तर शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत करत आहो मी माझ्या havaman andaz या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वात पहिले बातमी येत आहे की मुंबई किनारपट्टा आणि वलसाडच्या काही भागामध्ये आपल्याला मुसळधार ते अति स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आज दरम्यान. आज दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस पालघर, मुंबई, पुणे, डेपुली, रत्नागिरी, सांगली, सातारा, विजयपूर, गोफाक या पणजीमध्ये लास्ट किनारपट्टी पणजी या काही भागामध्ये पण आपल्याला जोरदार स्वरूपाचा आणि ठिकठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणारे भाग बदलत. राजापूर, सावंतवाडी, निपाणीच्या परिसरामध्ये पण आपल्याला भाग बदलत स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, पश्चिम महाराष्ट्राकडे कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, गोफाक, सांगली, जत, विजयपूर, विटा, कराड, पंढरपूर च्या परिसरामध्ये पण आपल्याला जोरदार स्वरूपाचा आणि ठिकठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे भाग बदलत स्वरूपामध्ये. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, बारामती, जेजुरी, दौंड, करमाळा, जामखेड, काझीच्या परिसरामध्ये पण आपला जोरदार स्वरूपाचा भाग बदलत स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, नांदेड, लातूर, जालना, औरंगाबाद, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद सर्वत्र मराठवाडा बघितलं तर आपल्याला इथं जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आणि भाग बदलत या काही भागामध्ये आपल्याला पावसाला सुरुवात दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, खानदेशकडे जळगाव, धुळे, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये पण आपल्याला अतिप्रमाणात पाऊस दिसत आहे दोन दिवसामध्ये. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता आणि भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये सर्वत्र विदर्भ बघितलं तर आपल्याला इथं जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे भाग बदलत बदलत. तर शेतकरी बंधूंनो, हे अंदाज आहे आजचा. भेटूया पुढच्या माध्यमातून. धन्यवाद.